गेल्या काही दिवसांपासून Anjali damania आणि अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये कलगी तुरा रंगलेला आहे. अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी दमानियांना परदेश दौऱ्यावरून लक्ष्य केल्यानंतर दमानिया आक्रमक झाल्यात. दमानिया विदेश दौऱ्याकरता स्पॉन्सरशिप कुठून मिळते, त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत काय, इतके परदेश दौरे कशा करू शकतात, असे सवाल सूरज चव्हाण यांनी केले होते. त्यावरून Anjali damania यांनी आता थेट अजित पवारांनाच आव्हान दिलंय. 17 तारखेला mumbai त येत आहे, 3 वर्षांच्या प्राप्तिकर परताव्याच्या प्रती घेऊन येते. अजित पवारांनी देखील त्यांचे डिटेल्स आणावेत असं आव्हानच दमानिया यांनी दिलेलं आहे. तर अजित पवारांना एवढंच काम नाही अशी प्रतिक्रिया प्रफुल्ल पटेल यांनी दिली आहे.
Anjali damania अनेक वर्षापासून जे परदेश दौरे करतायत, यांची स्पॉन्सरशिप कुठून भेटते, यांच्या उत्पन्नाचा स्रोत काय, इतके परदेश दौरे हे कशा करू शकतात, याची माहिती त्यांनी maharashtra ला द्यावी. उगाच समाजसेविकेच्या नावावरती maharashtra तल्या नेत्यांना बदनाम करणे आणि त्यांच्याकडे पैसे काढणे ही या बाईचा व्यवसाय आहे. ही रिचार्जवर चालणारी, रिचार्जवर आरोप करणारी बाई आहे.
तुम्ही एक गोष्ट बरोबर म्हणालात की यांना त्यांच्याकडे संपत्ती बरीच आहे आणि त्या फॉरेन ट्रिप्सही करतात. हो, मी करते ना, आणि माझ्या नवऱ्याच्या पैशाने करते, टॅक्स भरलेल्या पैशाने करते. काळा पैसा नाही आहे माझ्याकडे. तुमच्या मालकांना माझा निरोप द्या की आव्हान आहे माझं, 17 तारखेला mumbai त तुम्ही कुठच्याही चॅनलवर म्हणा, ओपन म्हणा, डिबेट ठेवायला ते मी करायला तयार आहे. माझी संपत्ती, माझे ITR, माझा पासपोर्ट सगळं घेऊन मी येते. हिंमत असेल तर अजित पवारांनी पण यावं.
अजित पवारांना काही दुसरा कामधंदा नाही का? दररोज म्हणजे Anjali damaniaशी संवाद करत राहायचं, ते काय आरोप करते त्याच्या उत्तर देत बसायचं. हे काय आहे ते अजित पवार आज maharashtraच्या भल्यासाठी काम करत आहे. असेच दररोज कोणाला म्हणजे उत्तर देत बसायचं हे तर आता फॅशनच झाली आहे. टीका करा, मग उत्तर मागा, काही काय करा, सगळं असं चालतच राहणार.
Zee 24 Taas.